मित्रांनो नमस्कार. आता सध्या माझी बहीण लाडकी योजनेच्या लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये महिना मिळत आहे. त्याबद्दल बोलताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली आहे की पंधराशे रुपयेवरून समोर तीन हजार रुपये महिना करण्यात येईल. अजून ते काय म्हणाले, चला आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया.
तुमच्याकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले की नाही? काय पैसे किती लोकांचे आले खात्यात आले? कमी हात आहेत, अजून यायला पाहिजे. आता सप्टेंबर एक महिना आणखी वाढवले आपण फॉर्म भरायला. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यांच्या पोटात दुखायला लागलं. सगळे म्हणाले चुनावी जुमला आहे, खोटा आहे, हे फक्त निवड घोषणा आहे. पण बघा, दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलोय, सर्वसामान्य कुटुंबातला मी हा एकनाथ शिंदे. जसं दिलीप मामा म्हणाले की गरिबीची जाणीव, मी देखील तुमच्यासारखाच चाळीत राहिलेला आहे. मी देखील तुमच्या तुमच्यासारखी गरिबी पाहिली आहे. मी देखील माझी आई कसं महिना चालवायची ते पाहिलेलं आहे. आणि या सगळ्यातून मी पुढे आलोय. म्हणून मला जेव्हा अधिकार माझ्याकडे कधी हातात येईल त्या दिवशी मी माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी काय ना काय करीन असं ठरवलं होतं. आणि जसा माझ्याकडे अधिकार आला ती आपण योजना सुरू केली. लोक ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात पण गेले. कोर्टाने त्यांना एक चांगली छप्पर चपराक दिली. आता आणखी नागपूरच्या कोर्टात गेले, पण मला विश्वास आहे माझ्या लाडकी लाडक्या बहिणींच्या वर कुठलंही कोर्ट अन्याय करणार नाही. न्याय आपल्याला मिळेल. कुणी किती आकांड तांडव केलं तरी सुद्धा ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, नाही, नाही. फक्त दीड हजार रुपये नाही म्हणता, दीड हजार रुपयात काय होणार? दीड हजार रुपये मध्ये काय तुम्ही विकत घेताय का? तुम्ही काय त्यांना भीक देताय का? अरे बोलायला तरी थोडे शब्द तरी लाज तर वाटली पाहिजे. अरे तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, पैशाच्या राशीत लोळणारे ना दीड हजारची काय किंमत करणार? पण दीड हजारची किंमत माझ्या माता भगिनी आणि मला माहित आहे की दीड हजार रुपये हे आता आपल्या कुटुंबाला एक काय सर्व काय त्याच्यातून विकत घेता येत नाही, पण एक आधार म्हणून. आणि तुम्हाला मी सांगतो, तुमचा हा भाऊ दीड हजारावर थांबणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली, बळ वाढवलं, दीड हजारचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार होतील, अडीच हजाराचे तीन हजार होतील. आणि दिलीप मामाने सांगितलं तर तीन हजारच्या पुढे पण आम्ही जाऊ.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.